महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
चंद्रपूर सिंदेवाहीत कृषी विज्ञान केंद्रामार्फत शास्त्रोक्त मधमाशी पालनाचे सात दिवसीय प्रशिक्षण यशस्वीरित्या संपन्न. डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला अंतर्गत कृषी विज्ञान केंद्र सिंदेवाही व कृषी विभाग चंद्रपूर यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित शास्त्रोक्त मधमाशी पालन या विषयावरील सात दिवसीय प्रशिक्षणाचा समारोप संपन्न झाला. या कार्यक्रमात प्रशिक्षण प्रमुख स्नेहा वेलादी यांनी युवक शेतकऱ्यांना कमी गुंतवणुकीत मोठा नफा देणाऱ्या मधमाशी पालन व्यवसायाकडे वळण्याचे आवाहन केले. तसेच डॉक्टर विजय श्रीराम यांनी शेतकऱ्यांना स्वावलंबनासाठी शेतीपूरक व्यवसायाचा अवलंब करण्याचे मार्गदर्शन केले. प्रशिक्षणादरम्यान तज्ज्ञ मार्गदर्शक व व्यावसायिकांनी मधमाशी पालनाचे तंत्र, मध उत्पादन, बाजारपेठेतील मागणी आणि व्यवसायातील संधी याबाबत सविस्तर माहिती दिली. तसेच प्रशिक्षणार्थी प्रात्यक्षिक पद्धतीने मधमाशी पालनाचे सखोल प्रशिक्षण देण्यात आले. या उपक्रमाला कृषी विज्ञान केंद्राच्या वरिष्ठ शास्त्रज्ञ तथा प्रमुख डॉक्टर सोनाली लोखंडे, डॉक्टर वर्षा जगदाळे यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले आहे. यशस्वी आयोजनासाठी कृषी विज्ञान केंद्राचे आशिष पांडे, निलेश वार व कर्मचाऱ्यांचे सहकार्य मिळाले. सिंदेवाहीतील या सात दिवसीय प्रशिक्षणामुळे अनेक युवक शेतकऱ्यांना मधमाशी पालन व्यवसायामुळे नवे दालन खुले झाले आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूज साठी प्रतिनिधी अमन कुरेशी, चंद्रपूर.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.